नमस्कार, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. संक्रांत स्पेशल आज आपण मौसूद तिळाच्या वड्या कशा बनवायच्या ते पाहतोय. अगदी दात नसणारे सुद्धा ह्या वड्या खाऊ शकतात, इतक्या ह्या मौसूद होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये एक वाटी पांढरे तीळ घालूयात. मंद गॅसवर हे तीळ आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मी पांढरे पॉलिशचे तीळ घेतले आहेत, तुम्ही बिना पॉलिशचे गावरान तीळ घेतले तरी चालेल. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे आपली हाडं बळकट होतात. थंडीमध्ये जॉईंट्स वगैरे दुखतात, त्यामुळे तिळाचे असे पदार्थ खाल्ले पाहिजेत. तीळ जास्त काळपट होऊ देऊस तर भाजायचे नाही, नाहीतर ते कडवट लागतात. म्हणून मग हलक्याशा सोनेरी रंगावर हे भाजून घ्यायचे. पाहू शकता तिळाचा रंग बदलला आहे आणि ते जरा फुगले सुद्धा आहेत. तर गॅस बंद करून हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याला जरा थंड व्हायला ठेवू. आता सेम वाटीने एक वाटी शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाण्याला अजिबात डाग न पडू देता मीडियम गॅसवर सतत हलवत हे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे फुटू लागले आणि चटचट आवाज येऊ लागला की आपले शेंगदाणे भाजलेत असं समजावं. तर आपले शेंगदाणेही छान भाजून झाले आहेत, तर ते एका भांड्यामध्ये काढून घेऊ. इकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून थंड झालेले तीळ काढून घेतले आहेत. तर हे तीळ आपल्याला मिक्सरवर ऑन ऑफ ऑन ऑफ करत जाडसर दळून घ्यायचे आहेत. याला जास्त बारीकही करायचं नाही. तर हे पहा, असं अर्धवट दळून घ्यायचे. काही अख्खे तीळ राहिले तरी चालतील. तर ते आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथं मी शेंगदाण्याचं साल काढून घेतलंय. पाहू शकता शेंगदाण्यावर अजिबात डाग पडलेले नाहीयेत. असेच शेंगदाणे तुम्ही सुद्धा भाजून घ्या, म्हणजे मग वडीला छान रंग येईल. हे सुद्धा मिक्सरवर ऑन ऑफ ऑन ऑफ करत जाडसर दळून घ्यायचं. तर शेंगदाणे हे बारीक करून झाले आहेत. हे बघा असे रवाळ दळून झालेत. तर ते आता तीळ काढलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं. हवं तर तुम्ही यामध्ये विलायची पावडर सुद्धा घालू शकता. आता त्यानंतर एक तयारी आधीच करून ठेवायची. असा एखादा चौकोनी ट्रे किंवा ताटाला तुपाने ग्रीसिंग करून ठेवायचं. आता त्यानंतर गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप वितळलं की यामध्ये 2 वाट्या बारीक कापलेला गूळ घालायचा. ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे मोजले होते त्याच वाटीने गूळ सुद्धा मोजून घ्यायचा. आता यामध्ये 2 चमचे पाणी घालते, म्हणजे मग गूळ लवकर विरघळेल आणि खाली चिकटणार सुद्धा नाही. तर पाहू शकता गूळ वितळू लागलाय. यामध्ये गुळाचे अजिबात खडे राहिले नाहीत, गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही, फक्त तो विरघळून घ्यायचा आहे. उकळी आली की यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा. गॅस चालूच आहे, लो गॅसवरच हे मिक्स करायचं. इथे मी रोज इसेन्स घेतला आहे, त्याचे 2-3 थेंब यामध्ये घालते. यामुळे आपली वडी एकदम विकतसारखी लागेल. हवं तर तुम्ही विलायची पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे सर्व नीट मिक्स करायचं. मिश्रण कढई सोडू लागलं आणि याचा गोळा बनू लागला की हे गॅस बंद करून ट्रेमध्ये काढून घ्यायचं. हे व्यवस्थित पसरून घ्यायचं. चमच्याने किंवा वाटीने एकसारखं करून घ्यायचं. आता हे मिश्रण खूप गरम आहे, याला जरा सेट होऊ द्यायचं. त्यानंतरच याच्या वड्या कापायच्या.
हे पहा, आपले मिश्रण सेट झालंय, पण हे अजून ओलसरच आहे, म्हणून हे कोमट असतानाच याला मार्किंग करून ठेवायचं. पूर्ण थंड झाल्यानंतर वड्या कापता येत नाहीत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये वड्या कापू शकता. आता 4-5 तासानंतर आपल्या वड्या पूर्ण थंड झाल्या आहेत, तर त्या काढून घेऊया. पाहू शकता काय मस्त वडी तयार झाली आहे, आतूनही मौसूद आणि खुसखुशीत झाली आहे. तर ह्या संक्रांतीला अशा सोप्या पद्धतीने मौसूद तिळाच्या वड्या करून पहा आणि कशा झाल्या हे कमेंट करून नक्की सांगा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and.